जागतिक बौद्धांचे अस्मिता स्थान असलेले बिहारमधील महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी जगभरात आंदोलने सुरू आहेत. जोपर्यंत आपण संघटित होणार नाही तोपर्यंत आपण यशस्वी होऊ शकत नाही. त्यासाठी संघटनात्मक पद्धतीने लढा देऊन आंदोलन यशस्वी करता येईल असे प्रतिपादन मुंबई विभाग प्रमुख समन्वयक राजेश पवार यांनी केले. ते मुक्ताईनगर तालुक्यातील डोलारखेडा येथे जळगाव आणि बुलढाणा जिल्ह्याच्या संयुक्त महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या अधिवेशनात बोलत होते. दिनांक चौदा सप्टेंबर रोजी हे अधिवेशन पार पडले. अधिवेशनाच्या अध्यक्षस्थानी उत्तर महाराष्ट्र विभागाचे मुख्य समन्वयक रवींद्र हिरोळे होते. तसेच याप्रसंगी मराठवाडा मुख्य समन्वयक सत्यजित साळवे, संविधान प्रचारक सुभाष कांबळे, प्रदेश संघटक दिलीप इंगळे, बुलढाणा जिल्हा संघटक सुशील इंगळे, ज्येष्ठ पत्रकार मोहन मेढे, निवृत्त मेजर विनोद लहासे, मीडिया प्रभारी निवृत्त मेजर रतन डोंगरदिवे, सम्राट अशोक सामाजिक संघाचे अशोक निकम उपस्थित होते. यावेळी सत्यजित साळवे यांनी महाबोधी महाविहाराचा इतिहास विशद केला, तर मोहन मेढे यांनी मुक्ताईनगर तालुक्यातील आंबेडकरी चळवळ आणि धम्म चळवळ याबद्दल माहिती सांगितली. हा लढा यशस्वी करण्यासाठी एकसंघ होऊन ताकदीने लढले पाहिजे असे आवाहन कार्यक्रमाचे अध्यक्ष रवींद्र हिरोळे यांनी केले. सूत्रसंचालन ॲडव्होकेट राहुल लहासे यांनी केले, तर आभार प्रदर्शन पंकज रोटे यांनी केले. अधिवेशनाच्या यशस्वीतेसाठी सिद्धार्थ थाटे, शिवाजी वानखेडे, दुर्योधन सुरवाडे, सुरेश इंगळे, बाळू इंगळे, भरत वानखेडे, शिवाजी इंगळे, गणपती इंगळे, अनिल वाघ, पंकज हिरोडे, सुनील खराटे, राहुल इंगळे, प्रशांत हिरवडे, विनोद मोरे, अतुल हिरोडे, गौतम वाघ, आशिष हिरोडे, किशोर निकम, राजू निकम, अरुण वानखेडे, विनायक हिरवडे, आदित्य इंगळे व धम्म उपासिका महिला मंडळ यांनी परिश्रम घेतले. Yugdoot news live करता संघरत्न सपकाळे.